पाऊस बघा किती मोठा आहे. दुपारपासून पाऊस चालू झालाय. खूप मोठा पाऊस आहे. जरा बाहेर आलं की पूर्ण भिजूनच येतो, इतका मोठा पाऊस आहे. 5:30ला 10 मिनिटं कमी. इथं मस्तपैकी चहा होत आलेला आहे. आलं आणि एलदोडे घालून मी चहा केलेला आहे. किती घटमुट चहा झालाय बघा. हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या youtube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस मला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या मी प्रार्थना. सर्वांना शुभ संध्याकाळ. चला संध्याकाळचा व्हिडिओ केलेला आहे आणि आपला इथं चहा झालेला पण आहे. पाऊस किती छान पडायला लागलाय बघा बाहेर. दुपारच्या पाऊस आहे आणि खूप छान वातावरण झालेलं आहे. म्हणजे वातावरण जरा गार झालेलं आहे. 2 दिवस झालं ऊन पडलेलं होतं, आता गार झालेलं आहे. मी म्हटलं चला आज कांदा भजी करूया आणि सगळ्यांनाच कांदा भजी खायची आहे. असं पाऊस पडायला लागला की नाही कांदा भजी म्हणा, बटाटे भजी, वडे काही सुद्धा खाऊ वाटते. म्हणजे पाऊस पडायला लागला की नाही त्यावेळेला खूप आठवण येते भज्यांची. मी आज मस्तपैकी कांदा भजी करणार आहे. चला चहा पिते पहिला, मग कांदा भजी करते. कांदा भजी कशी करते हे तुमच्यासमोर शेअर करणार आहे. प्रत्येकाची भजी करण्याची पद्धत वेगवेगळी असते, माझी पण वेगळी आहे, दाखवीन तुम्हाला. पहिला चहा घेते, कारण की भांडी घासलेली आहे पूर्ण, म्हणजे अशी पूर्ण भिजलेली नाही आहे, थोडंफार भिजलेले आहे, त्यामुळे जराशी थंडी वाजायला. चहा पिते. पाऊस अजूनही चालू आहे, कारण की बाहेरच भांडी घासायला लागतात मला, त्यामुळे भिजलं जातं. बघा इथं मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 10 कांदा घेतलेले आहेत आणि इथं बारीक मिरची चिरून घेतलेली आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं जर खाणार असली तर भजी, तर मिरची घालू नका. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मिरची घातल्यामुळं पण खूप छान टेस्ट येते कांदा भजीला. तुम्ही घालणार असला तर घालू शकता आणि नाही घातला तर सुद्धा चालेल. तर तेल ठेवलेलं आहे गरम करायला, झाले तेल गरम. आणि इथं पाणी पण ठेवलेलं आहे गरम करायला. हा कांदा की नाही सुट्टा करायचा आपण, हे असं सुट्ट करून घ्यायचं कांदा. यामध्ये मिरची घालायची, कांद्यामध्येच बेसनचं पीठ घालायचं.
चवीपुरतं मीठ घालायचं, ओवा घालायचा, चिमूटभरच सोडा घालायचा. जास्त जर सोडा पडला ना तेल वढून घेते. त्यामध्ये हळद घालायचं, हिंग घालायचं, ही कोथिंबीर घालायची. तर ह्यामध्ये की नाही कडकडीत तेल घ्यायचं. आणि हात घालायचं नाही, चमच्यानं असं सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं. हात घातला तर भाजून घ्यायची ना, गरम गरम असते तेल. आधी असं सगळं मिक्स करून घ्यायचं, मग गरम पाणी आपण यात घालायचं. मी गरम पाण्याचा वापर करत असते. एक एक जण असं मिक्स करून ठेवतात बाजूला, म्हणजे ते मुरवत घालतात. मी मुरवत पण घालत नाही, झटकीपट होते आपलं असं भजी. असं केली ना भजी लवकर पण होत्या, वेळ पण लागत नाही. गरम पाणी घातले की हे असं मिक्स करायचं हाताने. आता गार झालं की नाही सगळं मिक्स करायचं, सगळीकडे लागलं पाहिजे तेल. आता यामध्ये की नाही गरम पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, लागल तसंच घालायचं. एकदम ओतला तर त्याचं पिठलंच बसल, थोडं थोडंच वतायचं लागल तसं. जरी पातळ झालं तर वरनं बेसनचं पीठ घालायचं आणि जरा मीठ पण घालायचं, म्हणजे बरोबर होतं. यामध्ये मिरची पूड राहिली घालायची, ती घालायची मिरची पूड. सगळं आता मिक्स करायचं. ज्यावेळेला आपण तेल घालते नाही त्यावेळेलाच मिरची पूड घाला. विसरले मी घालायला मिरची पूड, काय आमच्या घरात गडबड चालू आहे. काय नाही, तो वरनं घातलं तर सुद्धा काही होत नाही. खूप छान भजी लागते, नक्की ट्राय करा. मी सारखं सारखं सांगायला लागले ताईनो, ही भजी तुम्ही एकदा करून तर बघा, किती छान लागते बघा. जसं तुम्ही बाहेर भजी खाताय ना तशी सेम टेस्ट येते. असं ठेवायचं, झालं, लाईट गेली असं पाहिजे. चला करायला घेऊया. चला तेल पण कडलेलं आहे, चांगलं तेल तापले. असं हळूहळू सोडा, आता भाजून घेतलेला हळूहळू सोडायचं, काय गडबड करायची नाही. तुम्ही कोणती पण भजी करा, वडा करा, भजी करा, लोखंडी कढईच घ्यायची, खूप छान टेस्ट येते. जेवढं तेलात बसत्यात ना भजी तेवढंच सोडायचं.
दिवा अगरबत्ती झालेली आहे. मला अजून थोडा स्वयंपाक करायचा आहे, मसाले भात करणार आहे. अजून मला पाणी पण भरायचं आहे. पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. चला आता इथंच व्हिडिओ सेंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय.